राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी ॲडव्होकेट अरविंद माने व समाजसेविका ॲडव्होकेट प्रियंका माने यांच्या आई फाउंडेशन व नवी मुंबईतील नवनिर्वाचित पहिले राष्ट्रवादीचे जनसंपर्क कार्यालय, सेक्टर 4, ऐरोली, नवी मुंबई येथे पाडव्याच्या शुभमुहूर्तावर खासदार निलेश लंके, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर मंगेश आमले यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच पाडव्याच्या मुहूर्तावर विभागातील महिलांसाठी लकी ड्रॉच्या माध्यमातून पैठणी तसेच सोन्याची नथ, चांदीचे झुमके देण्यात आले. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान. अरविंद माने यांच्या आई फाउंडेशनच्या माध्यमातून येणाऱ्या काळात नवी मुंबईतील महिला वर्गांच्या समस्या निश्चितच चांगल्या प्रकारे सोडवल्या जातील असे सांगितले. त्यांच्या या कार्यालयाचे उद्घाटन सोहळ्याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
मी सर्वप्रथम या ठिकाणच्या सर्व जनतेला पाडव्याच्या सदिच्छा शुभेच्छा देतो. त्याचबरोबरीने पाडव्याच्या शुभमुहूर्तावर आमचे युवक सहकारी अरविंदजी माने साहेबांनी या भागामध्ये राष्ट्रवादी पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी आम्हाला येण्याचा योग आला. विशेष म्हणजे या कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी या भागातील प्रत्येकाला एक आधार म्हणून या कार्यालयाकडे पाहिलं जाईल. प्रत्येकाची अडचण सोडवण्याचं काम या कार्यालयाच्या माध्यमातून केलं जाईल.
येणाऱ्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये सुद्धा या भागाला योग्य दिशा देण्याचं काम सुद्धा हे राष्ट्रवादी पक्षाचं कार्यालय आणि माने साहेब किंवा त्यांचे सर्व सहकारी करतील. आणि निश्चित या भागामध्ये कुठलीही अडचण निर्माण झाल्यानंतर राष्ट्रवादी कार्यालय शरदचंद्रजी पवार साहेब या कार्यालयात गेल्यानंतर अडचण दूर होती, ही प्रत्येकाला या ठिकाणी एक आधार म्हणून हे कार्यालय सुरू केलेलं आहे. वोटर हा प्रकार राज्यात नव्हे देशामध्ये पूर्ण झालेला आहे. राहुल गांधी साहेबांनी सुद्धा एकदम आपल्या चित्रफितीद्वारे कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये बोगस वोटिंग झाली. राज्यामध्ये सुद्धा आम्ही मधल्या कालखंडामध्ये पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मिटिंग घेतली, त्या ठिकाणी सुद्धा आमचे राष्ट्रवादी पक्षाचे काही आमदार अशोक बापू पवार असो किंवा प्रशांत जगताप असो लाईव्ह डेमो दिला होता. म्हणजे हे सरकार जे राज्यामध्ये सरकार आले का कुठल्या पद्धतीने हे सर्वांच्या लक्षात आलेले आहे. आता कार्यकर्त्यांना एकच विनंती आहे की आमची येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या भागामध्ये असे बोगस वोटर यादीमध्ये आलेले त्यांच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही पाहिलं असेल मुंबई महानगरपालिका एक सक्षम महानगरपालिकेकडे आपण पाहत होतो. त्या मुंबई महानगरपालिकेच्या जे जे डिपॉझिट होतं ते डिपॉझिटसुद्धा पूर्ण खर्ची टाकलेलं आहे. म्हणजे प्रशासकीय कालखंडामध्ये मुंबई महानगरपालिकेची बेचव करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. त्यामुळे चांगल्या नेतृत्वाच्या हातात ही महानगरपालिका आली पाहिजे.
राहणार आहे आणि त्यांच्या विचाराचा वारसा घेणारे माझे सहकारी अरविंदजी माने, प्रियंकाताई माने या दोघांनी जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. काही दिवसापूर्वी अध्यक्षांची बदल झाल्यानंतर मला वाटतं की पक्षाची परत एकदा चांगल्या प्रकारची घोडदौड सुरू करण्याचा प्रयत्न जिल्हा अध्यक्ष आणि आमचे सर्व पदाधिकारी करतायत. ऐरोली विभागामध्ये अरविंद मानेंचा बऱ्याच वर्षापासून माझ्याकडे मागणी होती, पण ती योग्य वेळेला दिवाळीच्या पाडव्याच्या निमित्ताने आज ते कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. मी नवी मुंबईकरांना दिवाळीच्या आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो, आपल्याला पण देतो. आणि मला वाटतं की तुमच्या माध्यमातून आजच्या ह्या कार्याची पोचपावती म्हणून इथल्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अरविंद माने तत्पर असतील आणि मला वाटतं की तिथे ज्या ज्या जनतेचे प्रश्न येतील त्याचा आवाज उठवण्याची जबाबदारी मग पोलीस यंत्रणा असेल, सिडको असेल, महानगरपालिका असेल, राज्य सरकारकडे असेल, इथल्या जनतेला ज्या अडचणी वाटतील तिथं त्यांना माझी सहकार्याची म्हणून जी भूमिका लागेल त्याला मी मदत करण्याचा जाहीर करतो. नॅशनल बाजार समितीचा निर्णय झालेला आहे सरकारचा. नॅशनल बाजार समितीच्या माध्यमातून त्यांनी नॉमिनेट बॉडी आणण्याचा प्रयत्न केला आहे, त्याला आम्ही स्थगिती घेतलेली आहे. आमचं एकच म्हणणं आहे की नॅशनल बाजार समितीची ध्येयधोरणं ठरवताना मूळ बाजार समितीच्या असलेल्या नियमाला किंवा कुठल्या प्रकारच्या परिस्थितीला चर्चा करून निर्णय घेणं गरजेचं आहे. हल्ली सरकार सगळं लादण्याचा प्रयत्न करतोय, दुर्दैव आहे. आणि मला वाटतं की नॉमिनेट बॉडीपेक्षा इलेक्टेड बॉडी असावी. तुम्ही तेच प्रतिनिधी शेतकऱ्यांचे घेणार, तेच तुम्ही व्यापाऱ्यांचे घेणार, मग तुम्ही कार्यकर्त्यांची सोय करण्यापेक्षा त्या व्यापाऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारा, त्या शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारा, पूर्वीच्या सरकार निवडणूक आल्या येऊन हमाल माथाडीचा प्रतिनिधी करणारा अशा प्रकारच्या लोकांना घ्यावं आणि ती निवडणूक व्हावी अशा प्रकारची मागणी आपण केलेली आहे. बघू आता पुढे काय होतंय. कोर्टामध्ये हा प्रकरण आहे, मला वाटतं कोर्टाने त्याला स्थगिती पण दिलेली आहे.
येणाऱ्या म्हणता का?
आता जिल्हाध्यक्ष आमचे नुकतेच झालेले आहेत, आम्ही स्थानिक पातळीवर तो अधिकार दिलेला आहे. मी त्यांना आता मगाशी येतानाच सांगितलं आहे की तुम्ही शिवसेना, उबाठा आणि त्याचबरोबर काँग्रेस यांच्याशी आणि मित्रपक्ष जे असतील आमच्यावर आता येणार सगळे ते त्यांच्याशी एक बैठक करा आणि बैठक करून आमच्या मताचं विभाजन न होता विरोधकांना त्याचा फायदा होऊ नये यासाठी निवडणूक तशा पद्धतीची करावी. एक दोन बैठका झाल्यानंतर मग मी पण त्यामध्ये येऊन बसेल.
तुम्ही राज्य लेवल.
अशी चर्चा कुठल्याही प्रकारची झालेली नाही आहे, परंतु त्यांची महायुती विकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेचं ज्यावेळेला या ठिकाणी अलायन्स जाहीर होईल त्यावेळेला आम्ही महाविकास आघाडी म्हणून बसू आणि पुढच्या भूमिकेच्या बाबतीमध्ये स्पष्टीकरण घेऊन आपण त्याप्रमाणे तयारी करू.
दिवशी एक दुग्ध शर्करा योग, त्याप्रमाणे आमचे छोटे बंधू अरविंददादा आणि आमची प्रिया यांनी जे आज उद्घाटन सोहळा संपन्न केला, आमचे आदरणीय शशिकांत शिंदे साहेब आणि आमले साहेब आणि आमचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते आई फाउंडेशन आणि राष्ट्रवादी कार्यालयाचं उद्घाटन सोहळा केला. आणि त्यांचा एक संकल्प आहे की आमचे आदरणीय पवार साहेब हे महिलांना खूप सन्मान देतात, राजकीय असो, समाजकारण असो, सासर असो, माहेर असो, एक खंबीर असं नेतृत्व महिलांच्या पाठीशी उभं राहणारं देशातलं जर कुठलं नेतृत्व असेल तर ते शरद पवार साहेब आहेत. आणि त्या धर्तीवरच आमच्या अरविंददादा आणि प्रियानी एक महिला सबलीकरण धोरणाचं एक मुख्य मुद्दा घेतलेला आहे की लाडकी बहीण योजना घेऊन, म्हणजे चांगलीच आहे योजना, महिलांना आनंदच आहे, पण ते 1500 रुपयाची वाट बघत बसण्यापेक्षा महिलांना सबल करायचंय, महिलांना सक्षम करायचंय, त्यांना रोजगार निर्मिती व्हावी आणि त्याचबरोबर महिलांच्यावर जे अत्याचार चाललेले आहेत त्यासाठी लीगल ॲडवायझर म्हणून प्रिया आमची आमच्या महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे. आणि या सर्व गोष्टीला माधुरीताई असतील, आमच्या तालुका अध्यक्ष असतील, आमच्या रसन भैरेताई आहेत, आम्ही सर्वजण महिला टीम आम्ही सक्षमपणे प्रियाच्या आणि अरविंददादाच्या पाठीशी खंबीर उभे राहू. त्यांना आम्ही शुभेच्छा देत आहोत. धन्यवाद.
ॲडव्होकेट अरविंद माने आणि ॲडव्होकेट प्रिया माने हे दोघंही नवरा बायको पहिल्यापासूनच राष्ट्रवादीचे विचार घेऊन पुढे जात होत्या आणि ते अगोदरही आमच्या पक्षात होते, आताही आहेत. आणि त्यांनी आमच्या ऐरोली विधानसभेतून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं नेतृत्वाखाली आणि आदरणीय प्रदेश अध्यक्ष आमचे बंधुतुल्य शशिकांत शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, जिल्हा अध्यक्ष आमले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. आणि त्यांचं ऐरोली सेक्टर 4 इथे golden age legal adviser म्हणून त्यांनी एक कार्यालय थाटलेलं आहे. त्याच्याच धर्तीवर ते लिगल सेलचं पण I foundation म्हणून त्यांनी एक फाउंडेशन सुरुवात केली आहे महिलांसाठी, महिलांच्या चालण्याला चालना मिळण्यासाठी आणि स्वावलंबी होण्यासाठी, सक्षम होण्यासाठी त्यांनी एक आई फाउंडेशनचं पण निर्माण केलेलं आहे. आणि त्यांनी राष्ट्रवादीत आता जोमाने काम करावं आणि राष्ट्रवादी पक्ष उंचीवर घेऊन जावं ह्यासाठी आम्ही त्या उभयतांना खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद देतो. जय राष्ट्रवादी.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी आपल्यावर विश्वास ठेवून त्यांनी ग्वाही दिली की ऐरोलीतून ते आपल्या सर्वांना ताकद देतील आणि आम्ही त्यांचा आशीर्वाद घेऊन या ऐरोलीमध्ये पुरेपूर लढण्याचा प्रयत्न करू.